नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा आणि आजचा विषय आहे सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं खूप आनंदाचा दिवस, ते म्हणजेच इतिहासात पहिलीच वेळ सातारा जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे. खरं तर काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि सातारा जिल्ह्याचं भाग्य म्हणावं लागेल की एकाच वेळी चारपैकी चार सर्व कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. आत्तापर्यंत सातारा जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक वेळा मंत्री झाले, खरं तर राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा भाजपच्या माध्यमातून सुद्धा, मात्र पहिल्यांदा चार कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. याच्या मागं काय नक्की महायुतीच्या नेत्यांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पहिला मुद्दा, काल शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराज देसाई आणि मकरंद पाटील या चार शिलेदारांना कॅबिनेट मंत्री हे आपापल्या पक्षाने बहाल केली. भाजपने दोन मंत्री केले, यानंतर शिवसेनेने एक आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एक, असे साधारणतः चार मंत्री या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि खरं तर आता पालकमंत्री कोण याकडे सर्वांच्या नजरा आहेत. पालकमंत्रीपद गेल्या वेळी शिवसेनेला होतं, मात्र यावेळी भारतीय जनता पार्टीला पालकमंत्री जाईल आणि ते देखील आमदार नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पालकमंत्री करतील असं साधारणतः एकंदरीत चित्र दिसतंय. जयकुमार गोरे यांना सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळेल असं साधारणतः चित्र दिसतंय. माढा मतदारसंघाची बांधणी करण्यासाठी जयकुमार गोरे यांच्याकडं ते दिलं जाईल असं एकंदरीत बोललं जातं आहे. आता खाती कुणाला कोणती कोणती मिळतील याकडे सर्वांच्या नजरा आहेत, पण साधारणतः शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे सहकार खातं येईल. जयकुमार गोरे यांच्याकडं अंदाजे बोललं जातं आहे जलसंधारण मंत्री हे जयकुमार गोरे असतील. शंभूराज देसाई यां यांच्याकडे गेल्या वेळीपेक्षा चांगलं खातं येऊ शकतं, म्हणजेच बांधकाम खातं किंवा खरं तर उद्योग खातंसुद्धा शंभूराज देसाई यांच्याकडं येऊ शकतं. चौथा मकरंद पाटील यांनासुद्धा चांगलं खातं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न अजितदादा पवार करतील. यांना चार जणांना मंत्री आणि कॅबिनेट मंत्री करण्याचं कारण काय, तर खरं तर हा सातारा जिल्हा पहिल्यापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र लोकसभा निवडणुकीपासून या मतदारसंघामध्ये महायुतीचं वारं जोऱ्या जोरात फिरू लागलं आणि त्याचा परिणाम श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा विजय झाला. या विजयाचं गिफ्ट म्हणूनच या चौघांना मंत्री दिलं गेलं असं एकंदरीत बोललं जातं आहे. खरं तर खासदार या जिल्ह्यानं दिला, आठ आमदार दिले, म्हणजेच सब कुछ महायुती असं दिल्यामुळं महायुतीमधनं सुद्धा भरभरून या जिल्ह्याला दिलं.
आता पालकमंत्री कोण हा प्रश्न सुटेल. नंतर सातारा जिल्ह्याच्या खासदार असल्यामुळे हे मंत्री आले. मात्र खरा विषय आहे तो म्हणजेच आगामी न नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात. या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या चार जणांना कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं आहे आपापल्या पक्षानं. म्हणजेच काय तर आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव सालीची स्थापना झाली राष्ट्रवादी काँग्रेसची, तेव्हापासून आजपर्यंत सातारा जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा आहे या सातारा जिल्हा परिषदेवर. म्हणजेच एक हाती सत्ता ही गेल्या पंचवीस वर्षापासून हे राष्ट्रवादी काँग्रेसनं अबाधित ठेवलेली आहे. यामुळे या जिल्हा परिषदेवर सध्या भारतीय जनता पार्टीचं लक्ष आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये भाजपाला हे जिल्हा परिषद मिळाली पाहिजे सातारा जिल्ह्याची, यासाठीचा प्रयत्न सध्या भा भाजपा करताना दिसतंय. याचाच प्रत्यय या दोन मंत्रिपदामध्ये आला. म्हणजे इकडे शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि तिकडं जयकुमार गोरे असं दोघं दोन्ही गटाचं एकत्र मिलाप करण्याचा प्रयत्न हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला दिसतोय. म्हणजेच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हे मंत्री वाटप भाजपनं केलेलं दिसतंय. याचबरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादीने सुद्धा आपापले गड शाबूत ठेवण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर असं वाटत होतं मकरंद पाटील यांना यावेळी संधी मिळणार नाही, मात्र वेगळ्या पद्धतीचं राजकारण हे अजित पवार यांनी खेळलेलं आहे. आगामी काळात जर शरद पवार गट हा अजित पवार यांच्या बरोबर यायचा असेल तर मकरंद पाटील यांना ताकद देऊन सातारा जिल्ह्यातील शरद पवारांचा जो गट आहे तो सोबत घेऊन जिल्हा परिषद जिंकण्याचं मनसुबा सध्या अजित पवार यांनी आखलेला दिसतोय. एकंदरीतच काय तर आगामी निवडणुकीमध्ये हे तिन्ही महायुतीचे पक्ष एकत्र जे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये असतील अशी शक्यता कमी आहे. स्वबळावर ह्या निवडणुका लढवल्या जातील आणि यासाठी प्रत्येक पक्षानं लावलेली ही फिल्डिंग ह्या हे माग ह्या मंत्रिपदाला मंत्रिपद देण्यामागचं गमक आहे हे स्पष्ट जाणवतं आहे. म्हणजेच काय तर जिथं जिथं भारतीय जनता पार्टी कमी आहे त्या ठिकाणी सध्या इनकमिंग सध्या भाजपानं चालू केलेलं आहे. त्याचाच एक प्रत्यय असा आहे की दोन ठिकाणी भाजप जिल्ह्यामध्ये कमी आहे, दोन मतदारसंघामध्ये, एक फलटणमध्ये आणि दुसरा पाटणमध्ये. फलटणमध्ये ऑलरेडी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेतच, मात्र पाटणमध्ये सुद्धा सत्यजित सिंह पाटणकर यांना भाजपमध्ये घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. असं बोललं जातं आहे की सत्तावीस डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पाटणमध्ये कार्यक्रम आहे, एका कंपनीचं उद्घाटन आहे. म्हणजेच काय ती त्याचवेळी बऱ्यापैकी पाटणमधलं चित्र स्पष्ट होईल. मात्र आजचा विषय सांगण्याचा असा, हे चार कॅबिनेट मंत्री मिळाल्याचा आनंद नक्की आहे, मात्र भाजपनं सातारा जिल्ह्यामध्ये आपापले पाय घट्ट रोवायला सुरुवात केलेली आहे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये वीक आहे त्या मतदारसंघामध्ये इनकमिंग करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका स्वबळावर खेचून आणण्यासाठी भाजपनं जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. हे यामागचं महत्त्वाचं कारण आहे. खरं तर चार कॅबिनेट मंत्री झाल्याचा आनंद आहेच, यामुळं सातारा जिल्ह्याच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल एवढी रास्त अपेक्षा यावेळी व्यक्त करूया. थांबूया. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.